तारळेकर Shushrusha Heart Care Center आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलाय का? काय म्हणाले?
सायमन जोसेफ सावरे,
बरं, आपलं वय किती
64.
आणि कुठून आलात आपण?
उमरगाववरून.
उमरगाव आमचे.
उमरगाव कुठं? हम्म,
तर क्रिसमसला मी आलो, मी चला चेकअप करूया आपल्याला.
हम्म, हम्म.
असं मी चेकअप करायला आलो. थोडा मला ॲसिडिटीचे थोडा हे होते, पेटत होती, तर मी दोन तीनदा दवा घेतलं, बरं नाही झालं.
ओके, हो. हम्म, हम्म,
मला असं का होतंय? मग चलो ECG करून बघूया एक दिवस.
हम्म, हम्म.
तर इकडे आलं तर एकदम मला सांगितलं की तुला अटॅक येऊन गेले दोन करायचे.
हो.
त्याला आपण हे ECG करूया, त्याच्या रिपोर्ट बघून मग हे ते करून मग किती ब्लॉकेज आहे ते आपण उद्या खोलायचं तुम्हाला ॲडमिट व्हायला लागलं.
हम्म, हम्म. ओके. हो, हो.
मी ॲडमिट झालो.
ओके.
ॲडमिट झालं दुसऱ्या दिवशी 2.5 तासाचं ऑपरेशन झालं.
हम्म. अरे बापरे, मोठं ऑपरेशन होतं.
फार लांबी झालं, फार मेहनत केली सरनी.
ॲडमिशन टू डिस्चार्ज आज तुमचा प्रवास आमच्यासोबत संपत आहे. कसं वाटलं, कशी वाटली?
हे चांगलं आहे, फार चांगलं आहे, कारण सगळे आपल्या आपल्या कामामध्ये फार होते.
हो, म्हणजे सरांनी कसं वातावरण ठेवलं याबद्दल तुम्ही काय सांगा?
नाही, सरांनी मला सपोर्ट केली फार.
केले सपोर्ट. कसं वाटतं आधीच्यापेक्षा आणि आता?
आता एकदम बरं आहे, फ्री झालो, एक नवीन जन्म आला.
बरं वाटतं? नवीन जन्म झाला असं.
हा.
ओके. तुम्ही इथे आलात आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत इथे शेअर केले त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो.
ओके
जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्या दोघांना पण हॉस्पिटलमध्ये शुभेच्छा देतो.
ओके ओके हा. आणि ह्या जे तुमचे हे एक कसं म्हणजे लोकांना जे अवेअरनेस आणण्यासाठी तुम्ही हे जे कार्य करतायत, तुमचे जे आहे लोकांचे अनुभव घेऊन तुम्ही जे इंटरव्ह्यू घेतात, ही अशी गोष्ट का जिकडं असं म्हणजे व्यवस्थित म्हणजे पेशंट कुठला असेल तर तुमच्याकडे तुम्ही त्याचा फीडबॅक घेतात, हे अति म्हणजे एकदम वेगळंच असतं तुमच्याकडे एक हे आहे.
आता हो. हम्म. अच्छा. हो, बरोबर. येस, आम्ही हे हो
अनुभव मिळत असेल का त्याचा जीवन जर नवीन जीवन मिळत असेल तर काही हरकत नाही.
वाचत असेल
सर डॉक्टर, मेन डॉक्टरनी फार मेहनत केली.
मदत केली.
आता जस मी बाहेर बसलो होतो आणि सर आले, त्याचबरोबर आम्ही त्यांना एक welcome म्हणून उभं राहिलो आणि त्यांच्याकडे आणि त्यांनी स्वतःनी पण आमचे हात मिळवले, पण सरांनी समोरून येऊन हात मिळवणं आणि विश करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा. हम्म, हम्म.
आणि ओळखून घ्यायचं, एकमेकाला ओळखून घ्यायचं, ही एक त्यांच्यामध्ये वेगळीच काही हे आहे आपली इमेज आहे त्यांची.
बरोबर आहे. हो,
आणि फार फार बरं वाटलं त्यांना भेटून आणि असेच त्यांच्याकडून असे देवाचे कार्य होऊन द्या, एक देवाच्या
हो.
ब्लेसिंग
स्वरूपानेच.
येस,
ब्लेसिंग आपल्या देवाकडे आम्ही प्रार्थना करूया डॉक्टरसाठी.
धन्यवाद. Yes.
Okay.
With angioplasty, and the operation was done with much precision, although it was a bit complicated. Sanjay sir explained it was a little bit complicated. The plaque or the blockages calcified to a certain extent, but still it was successful. It was his precision or it was his experience that was speaking Speaking out loud in the theater and while communicating the patients. It was his experience that helped during that moment. And likewise for the staff at Shushrusha, they are very kind, they are very helpful. You will never feel that you are outside somewhere and being mistreated. Everyone is very kind and helpful, right from the doctors in the ward to the staff boys, the staff boys, everyone. The nurses and everyone was quite gentle with us. No one ever, even would ever raise their voice to the patients or misbehave with their relatives, nothing. Very quiet and gentle. So I was very happy with the treatment offered at Shushrusha, and we are blessed to have Sanjay sir and the team, Dr. Anand and the team, the experience they have, and they are a blessing to so many. One of the families us. Thank you.